सर्वप्रथम आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सर्वांना सलाम सांगतो, नमस्कार करतो आणि परमेश्वराला धन्यवाद देतो की त्याने आम्हाला विशेष प्रकारे हा ख्रिसमस सण साजरा करण्याकरिता त्याने आम्हाला आनंदित केलेला आहे. आम्ही मेथडिस्ट चर्च नांदेड, जे नांदेड या शहरामध्ये विशेष प्रकारे गेल्या शंभर वर्षांपासून आम्ही या ठिकाणी अस्तित्वात आहोत आणि दरवर्षी आम्ही हा नाताळ सण, ज्याला आम्ही ख्रिसमस म्हणतो, हा आम्ही साजरा करीतो. या अनुषंगाने प्रभू येशू ख्रिस्त जो देवाचा एकुलता एक पुत्र म्हणून या जगामध्ये आला, त्या देवाने प्रभू येशू ख्रिस्ताच्या करवी जी प्रीती प्रकट केलेली आहे त्या प्रीतीचा आनंदोत्सव आम्ही या माध्यमातून विशेष प्रकारे करीतो. आणि हा आमचा आनंदोत्सव जो आहे तो पंचवीस तारखेला आज विशेष प्रकारे आम्ही साजरा केलेला आहे, प्रार्थनेच्या माध्यमातून, गीत गायनाच्या माध्यमातून, त्यासोबतच विशेष प्रकारे देशासाठी, संपूर्ण जगासाठी शांततेची प्रार्थना आम्ही करण्यापासून विशेष प्रकारे हा आनंद आम्ही साजरा केला. आणि देवाला आम्ही धन्यवाद देतो की त्याने आमच्या सर्वांमध्ये विशेष प्रकारे जे प्रेम, जे स्नेह एकमेकांमध्ये निर्माण केलेला आहे त्या माध्यमातून आम्ही या विशेष प्रकारे नाताळामध्ये आम्ही सर्व सहभागी झालेलो आहोत. केवळ प्रार्थनाच नव्हे, केवळ धार्मिक गोष्टीच नव्हे, तर सामाजिक कार्यक्रमांच्या माध्यमातून देखील आम्ही हा नाताळ सण जो आहे तो आम्ही विशेष प्रकारे साजरा करीतो. आणि आम्ही परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देतो की आम्ही या नाताळादरम्यान आमच्या चर्चच्या माध्यमातून हॉस्पिटल व्हिजिट करीतो. या चर्चच्या माध्यमातून आम्ही अनाथ आश्रमला भेट देतो. मदर टेरेसा जे आश्रम मालटेकडी या ठिकाणी आहे त्या ठिकाणी देखील आम्ही भेट देतो. आणि चर्चमध्ये आठवडाभर पंचवीस तारखेपासून तर एक तारखेपर्यंत आमचे विविध कार्यक्रम जे आहेत ते विशेष प्रकारे आयोजित केले जातात. आणि त्यासाठी आम्ही सिंगिंग कॉम्पिटिशन आहे, वक्तृत्व स्पर्धा आहे, सामाजिक काही विशेष घडामोडी आहेत, त्या विषयांवर आधारित काही कार्यक्रम जे आहेत त्यांचं नियोजन आम्ही करीतो. आणि नाताळ सुरू होण्याच्या अगोदरच एक महिन्यापासून आम्हाला याची चाहूल लागते की आम्हाला नाताळ सण, ख्रिसमस जो आहे तो चालू करावयाचा आहे. आणि त्या अनुषंगाने घरोघरी जाऊन आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माचा शुभ संदेश जो आहे तो पण आम्ही देतो की त्यात हेतू हा की परमेश्वराची जी शांती आहे प्रत्येक घरामध्ये देखील लाभावी आणि देवाने दिलेली जी देवाने दिलेलं जे प्रेम आहे ते आमच्याद्वारे इतरांच्या जीवनामध्ये प्रगट व्हावं. या अनुषंगाने आम्ही हा जो आमचा नाताळ सण आहे तो आम्ही साजरा करीत असतो.
नाताळ साजरा करण्यात येत आहे, ख्रिसमस, काय सांगाल?
नाताळ हा सण काही विशिष्ट लोकांसाठी नाही, काही विशिष्ट देशासाठी नाही, तर संपूर्ण जगासाठी जो शांतीचा राजकुमार प्रभू येशू ख्रिस्त, राजांचा राजा प्रभूचा प्रभू असतानाही तो एक बालक रूपामध्ये या जगामध्ये जन्माला आलेला आहे आणि त्याचा जन्मोत्सव म्हणून हा संपूर्ण जगामध्ये आज नाताळ सण साजरा करण्यात येतो. कारण तो प्रभूचा प्रभू होता, त्यांनी राजासन सोडलं, त्यांनी स्वर्गाचं राज्य सोडलं आणि या पृथ्वीतलावर आला. तर केवळ कुठल्याही मानवाच्या म्हणजे कुठल्याही जातीधर्मासाठी नाही, तर संपूर्ण जगासाठी, संपूर्ण मानवासाठी. कारण वचन असं आहे की परमेश्वराने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकलौता पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवील त्याचा नाश न होईल, परंतु तो अनंत जीवन मिळेल. तर येशू ख्रिस्ताचा जन्म हा कोणी ठराविक लोकांसाठी नाही, तर संपूर्ण मानवजातीचा आहे. कारण येशू ख्रिस्ताची शिकवण आज जर आपण पाहिली प्रेम, आनंद, शांती ही सर्व जगालाच लागू होते. काही विशिष्ट लोकांनाच प्रेम पाहिजे का? काही विशिष्ट लोकांनाच शांती पाहिजे का? काही विशिष्ट लोकांनाच आनंद पाहिजे का? असं नाही आहे. जो कोणी मानव आहे, जो कोणी या जगामध्ये जन्म घेतलेला आहे, त्या सर्वांच्या मनामध्ये आज प्रेम, आनंद, शांती याची अगदी गरज आहे. आणि विशेष करून मी सांगेल की आज आपल्या देशाला, भारत देशाला येशू ख्रिस्ताच्या शिकवणीची अत्यंत गरज आहे. कारण येशू ख्रिस्तांनी सांगितलेलं आहे की तुम्ही जसं आपल्यावर तसं आपल्या शेजाऱ्यावर प्रीती करा आणि आपल्या शत्रूवर देखील प्रेम करा. ही मुख्य शिकवण येशू ख्रिस्ताने दिलेली आहे. कारण ज्यावेळी येशू ख्रिस्त वधस्तंभावर मरणयातना भोगत होता, त्यावेळेस त्यांनी आपल्या शत्रूसाठी प्रार्थना केली देवाला की हे देवा, ह्यांना क्षमा कर, कारण ह्यांना समजत नाही हे काय करतात. म्हणून आज जी ही शिकवण आहे प्रेमाची आणि आपल्या शत्रूवर प्रेम करण्याची, ही येशू ख्रिस्ताची शिकवण आज आपल्याला सर्वांना गरजेचं आहे. आज आपण बघतोय समाजामध्ये प्रत्येक लोकांमध्ये मी मोठा, तू मोठा, मी लहान, तुम्ही असे, मी असं, हे भेदभाव चाललेले आहेत. पण येशू ख्रिस्तानी सांगितलेलं आहे की संपूर्ण मानवजात, त्यांनी सांगितलेलं आहे कुठलेही जाती धर्म नाही, तर संपूर्ण मानवजातीसाठी त्यांनी हा संदेश दिलेला आहे. प्रेमाचा संदेश, आनंदाचा संदेश, भाईचाऱ्याचा संदेश.
धन्यवाद करता हूँ। आज हमने यहाँ पर जो रेलवे डिवीज़न में हमने प्रार्थना का एक आयोजन किया और मैं पास्टर संजय, मैं कल्याण में सेवा करता हूँ और यहाँ पर हम ब्रदर हमारे माइकल ब्रदर के साथ मिलकर और हमारे ब्रदर शंकर ब्रदर हैं, उनके परिवार के साथ हमने शिवा ब्रदर है, सब मिलकर हमने एक कार्यक्रम यहाँ पर एक रखा। सो कार्यक्रम में सुबह हमारा प्रार्थना था और हमने यीशु मसीह के जन्मदिन के केक काट कर सेलिब्रेट किया, बच्चों का डांस था और इस तरह करके हमने प्रभु यीशु मसीह के जन्मोत्सव को सेलिब्रेट किया। एंड ओके, मैं पूरे नांदेड़ शहर के लिए और ये रेलवे डिवीज़न के लिए प्रभु का आभारी हूँ कि परमेश्वर ने इस रेलवे डिवीज़न में हमें प्रार्थना करने के लिए अनुग्रह दिया। भाई हमारे माइकल बदर के द्वारा हमें इस जगह पर प्रार्थना करने का अवसर मिला। मैं उनके लिए माइकल बदर का धन्यवाद करता हूँ और मैं पूरे नांदेड़ शहर के लिए मैं इस क्रिसमस पर पूरे नांदेड़ शहर को आशीष करता हूँ और मैं मांगता हूँ हमारे प्रभु से कि इस पूरे नांदेड़ शहर में शांति और शालोम बनाए रखे।
मैं प्रभु यीशु को धन्यवाद करता हूँ जो कि मुझे पहली बार हमारे रेलवे डिवीज़न रेलवे इंस्टीट्यूट में मैं माजी सेक्रेटरी हूँ, जो कि तीन महीने पहले मैं यहाँ का सेक्रेटरी था और मेरे सिस्टर जो मेरे घर आए थे और मुझे ये हॉल के बारे में बताया, तो हॉल का ज़्यादा रेंट रहने के बावजूद प्रभु यीशु का काम था, कार्य था, जो कि ब्रदर आए मेरे घर पे, तो मैंने उनको आश्वासन दिया आपका प्रोग्राम यही होगा और बहुत अच्छी अच्छी तरीके से ये प्रोग्राम लिए, बच्चों के डांस हुए, यीशु क्रिस्त आज जन्मा है, उसके द्वारे आज जो प्रोग्राम हुआ है, पूरे जग भर में ये क्रिसमस मनाया गया है। और मैं आशा करूंगा ये हमारे न्यूज़ चैनल चैनल के द्वारे कि अगले साल इससे भी अच्छा कोशिश करेंगे प्रोग्राम करने का। धन्यवाद।
हम धन्यवाद करते हैं। हम ये तीन साल से मना रहे हैं और ये जो क्रिसमस है आज का, बहुत बढ़िया। और इस ब्रदर ने हमको भी हेल्प किया इसमें, इसके लिए मैं प्रभु का धन्यवाद करती और आगे भी करते रहेंगे। सारा महिमा प्रभु को देते हैं हम।